Hello friend, A study for स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. कसा आहे तुमचा अभ्यास? सुरळीत आहे ना, असे मी समजते. आज मी 10 ते 1 वाजेपर्यंत रात्रीचे ह्या वेळी मी आपली अभ्यासाची पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. आणि फुल फुल बघा, खरंच तुम्हाला इथून तुम्हाला खरंच काहीतरी शिकायला जर मिळेल तर नक्कीच कमेंटमधून नक्कीच शेअर करा. आणि आता बघा, माझी मुलांची कामं म्हणजे मुलाचा अभ्यास, लहान मुलाचा अभ्यास, त्याचा होमवर्क, मोठ्या मुलाचा म्हणजे अभ्यास, हे सगळं झाला होता. लहान मुलगासुद्धा आराम करत होता आणि मोठा मुलगासुद्धा झोपला होता. तर त्या वेळेत मी 10 ते 1 वाजेपर्यंत आता अभ्यासला वेळ देत होती. तर स्टार्टिंगला मी मॅथ्स घेतले. मॅथ्समध्ये आधी पाढे, वर्गमूळ, घनमूळ हे रीड केले. आणि डेली मी जर मॅथ्स हातात घेतले तर आधी मी पाढे, वर्गमूळ, घनमूळ हे सुद्धा रोज रीडिंग करते. कारण की जर आपण रोज रीडिंग केलं तर खरंच आपल्या टेबलसुद्धा लक्षात राहतात, वर्गमूळ आणि घनमूळसुद्धा आपल्याला लक्षात राहतात. नाहीतर आपण अभ्यासची जे सुरुवातीस मॅथ्स परफेक्ट आधी मॅथ्स घेतले, जसं आपण जसं रेल्वेसाठी प्रत्येक एक्झाममध्ये पाढे, वर्गमूळ, घनमूळ हे वर खरंच बेसिकवर म्हणजे मॅथ्स हे ह्या तीन बेसिकवर खरंच मॅथ अवलंबून आहे. तर आपल्याला वर्गमूळ, घनमूळ आणि स्क्वेअर, क्यूब हे करणं खरंच गरजेचे आहे. आणि डेलीसुद्धा आपल्याला मॅथ्स हातात घेणं खूप गरजेचे आहे. आणि मॅथ्सची आपल्याला जर आपल्याला पक्का करायचं असेल तर आपले पाढे, घनमूळ आणि वर्गमूळ हे करणं खरंच गरजेचे आहे. त्याशिवाय मॅथ खरंच जमत नाही. आणि नंतर मी माझे खूप काही सिली मिस्टेक होताना दिसत आहे, तर मी पहिले आधी बेसिकवर, कन्सेप्टवर फोकस करत आहे. आपले जर आपण चुकाच आपण ओळखू नाही तर आपल्याला खरंच आपण अभ्यासची किती आपण अभ्यास केला तर आपल्याला अभ्यासला काही महत्त्व नसते. आपले काय चूक करतो का नाही, आपल्याला त्या चुका आपल्याला ओळखता आल्या पाहिजे आणि त्याच्यामधून आपण सुधारणा कसे कोणत्या पद्धतीनं करतो हे ओळखायला आपल्याला ती पद्धत आपल्याला समजायला पाहिजे. अशा पद्धतीने मी स्वतःची अभ्यासाची पद्धत मी चेंज करत आहे. तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करता आणि कशा पद्धतीने अभ्यासाची पद्धत यूज ची पद्धत तुमची कशा पद्धतीची आहे नक्कीच कमेंट्समध्ये नक्की शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझं कंटेंट जर आवडेल तर लाईक करायला नक्कीच विसरू नका. तुमच्या एक लाईक मला एक खरंच मोटिवेशन मिळते. आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. जर कोणी housewife खरंच अभ्यास करायची इच्छा होत असेल आणि ते कशा पद्धतीने अभ्यास करायचा आणि काय कशा पद्धतीने यूज करायला पाहिजे, तर नक्की त्या व्यक्तीला शेअर करा. नक्की जर कोणी जर अभ्यासाची सुरुवात जर माझ्या मोटिवेशन व्हिडिओमुळे जर मिळत असेल तर नक्की मी स्वतःला खूप भाग्यवान समजीन की खरंच माझ्यामुळे कोणीतरी सुरुवात करत आहे. आणि नक्कीच माझे हसबंड बोलत आहे की मुलाचा अभ्यास झाला की काय, हे थोडा त्या आमच्या टॉपिकवर होता आणि मग ते कॉमेडी थोडेसे करत होते. चला आपण एक दोन गोष्टी मग झाला विचलित आम्ही मग झाला गप्पा 2 मिनटं मारल्यावर मग मी आपल्या सुद्धा अभ्यासला सुरुवात केलं. खरंच अभ्यास करत असताना थोडासा असं वाटते की मॅथ्सला कोणी डिस्टर्ब केला तर काही वाटत नाही, पण अदर सब्जेक्टला आपण जसं इकॉनॉमिक, राज्यशास्त्र, विज्ञान हे अदर आपण सब्जेक्टला करत असतो तर कोणी तिथं जर डिस्टर्ब केला तर थोडासा वाईट वाटते. पण मॅथला अभ्यास करत असताना माझे हसबंड थोडं कॉमेडी करत होते तर मग आपल्याला थोडंसं मन हलकं वाटलं. आता त्या रूममध्ये लाईट मी बंद केलं होतं आणि तर मोबाईलच्या टॉर्चद्वारे मग मी इकॉनॉमिक्स हातात घेतले होते. इकॉनॉमिक्स हातात घेत असताना मी आधी स्वतः रोजगारी, आर्थिक नियोजन, आर्थिक नियोजनमध्ये सुद्धा पंचवार्षिक योजना, 12 पंचवार्षिक योजना आहे ते पुन्हा मी रीड करत होते, कारण की पंचवार्षिक योजनावर खरंच एक दोन दोन प्रश्न विचारण्यात येत असतात MPSC group बीमध्ये. तर खरंच अशा पद्धतीने मी आपल्या अभ्यासाची यूज करत असते. तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करता नक्कीच कमेंट्समध्ये शेअर करायला विसरू नका. आणि आज मी माझा थंबनेल तुम्ही क्लिक करून 10 ते 1 वाजतापर्यंत मी 2 सब्जेक्ट मी हातात घेतले होते. एक मॅथ्स सुरुवातीलाच म्हणजे बेसिक कोणते आपली चुका होतात त्याच्यावर मी फोकस केले आणि सेकंड इकॉनॉमिक्स हातात घेतले. इकॉनॉमिक्समध्ये सुद्धा 3 टॉपिक मी आज कंप्लीट केले आणि आधीसुद्धा मी कंप्लीट केले होते, कारण की डेली आपल्याला जर तो टॉपिक आधी आपण रीड केलं आणि रीड झाल्यावर तो टॉपिक पुन्हा 2-3 वेळ रीड करणे खरंच गरजेचे असते, कारण की आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी खरंच लक्षात येत नाही. जोपर्यंत आपल्या माइंडमध्ये जो फिट होत नाही, लक्षात राहत नाही, तोपर्यंत आपल्याला तो टॉपिक खरंच वारंवार रीड करणे गरजेचे आहे. आणि मी अशा पद्धतीने मी 10 ते 1 वाजून 15 मिनटापर्यंत मी अशा पद्धतीने आपला अभ्यासची स्ट्रॅटेजी, अभ्यासची पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत. तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या आणि स्वतः काळजी घ्याल, फिटनेस राहाल तर तुम्ही स्वतः अभ्यास करू शकता. चला चला ठीक आहे, चला बाय.